Nandurbar शहरासह जिल्ह्यात गेल्या 3 दिवसापासून मुसळधार अवकाळी पाऊस होत आहे. या अवकाळी पावसामुळे शेतामधील सोयाबीन, मका, तूर, कापूस आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नवापूर तालुक्यात पावसाने तर हाहाकारच माजविला. नवापूर तालुक्यातील पूर्व व पश्चिम पट्ट्यातील गावांमधील शेती पिकांचे मोठे नुकसान झाले. तसेच नंदुरबारसह तळोदा, धडगाव, अक्कलकुवा, शहादा या तालुक्यातही अवकाळीने शेती पिकांचे अतोनात नुकसान केले आहे. जिल्ह्यात 24 तासात 27 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजेपर्यंत सरासरी 30.3 मिमी इतका पाऊस झाला आहे. सर्वाधिक पाऊस नंदुरबार, नवापूर व अक्कलकुवा तालुक्यात झाल्याची नोंद झाली आहे. नंदुरबार येथील आगारात 10 इलेक्ट्रिक बस आल्या आहेत. या ई बस सेवेचा शुभारंभ डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार डॉक्टर गावित यांनी बसमधून प्रवास करीत प्रवाशांशी संवादही साधला. नंदुरबार जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई देऊन मदत मिळवून द्यावी, अशी मागणी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपाचे नंदुरबार तालुकाध्यक्ष दीपक पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण पाटील यांनी केली आहे. याबाबत नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना निवेदन देण्यात आले. घर बंद असल्याची संधी साधून चोरट्यांनी धाडसी घरफोडी केल्याची घटना नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथे घडली. बंटक्सच्या दागिन्यांसह 6800 रुपयांचा ऐवज चोरून नेला आहे. या प्रकरणी नवापूर पोलीस ठाण्यात अनोळखीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तळोदा येथील समस्त गुर्जर समाज व VSGGM यांच्या वतीने लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात दात्यांनी रक्तदान केले. तळोदा येथे समस्त गुर्जर समाज व VSGGM यांच्याकडून लोहपुरुष सरदार पटेल यांच्या 350व्या जयंतीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. शिरपुरातील करवंद नाका परिसरात बेकायदेशीरपणे गावठी पिस्तूल बाळगणाऱ्या 21 वर्षीय तरुणाला शिरपूर शहर पोलिसांनी शिताफीने अटक केली आहे. आरोपीकडून गावठी पिस्तूलसह मॅगझिन आणि 3 जिवंत काडतूस असा सुमारे 35,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. बळसाण येथील 33 वर्षीय नारायण रमेश हालोरे याने दिनांक 12 रोजी शेतात कामाला गेला असता विषारी औषध प्राशन केले. त्यास उपचारार्थ हिरे वैद्यकीय रुग्णालयात दाखल केले असता दिनांक 16 रोजी मृत्यू झाला. डॉक्टर पटेल यांनी तपासणीअंती मृत घोषित केले. या प्रकरणी निजामपूर पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तिसगाव येथील 40 वर्षीय योगेश डोंगर पाटील हा तरुण 26 रोजी मध्यरात्री 1:30च्या सुमारास लघुशंकेसाठी उठला होता. रात्री घरी न परतल्याने सकाळी शोध घेतला असता घरामागे असलेल्या विहिरीत तरंगताना आढळून आला. बाहेर काढून उपचारार्थ धुळे येथील हिरे वैद्यकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टर प्रकाश सुकळे यांनी मृत घोषित केले. या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
धुळे जिल्ह्यातील देवपूर भागात GTP स्टॉपजवळ असलेल्या तुळजाई प्रोव्हिजन या दुकानाचा मालकाच्या जुन्या घरात धाडशी घरफोडी झाली असून चोरट्याने सोन्या चांदीच्या दागिन्यांसह सुमारे 1 ते 1.25 लाख रुपये रोख रक्कम चोरी केली आहे, अशी धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी देवपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम उशिरापर्यंत सुरू आहे. धुळे शहरासह जिल्हाभरात गेल्या 3 दिवसापासून अवकाळी पावसाने थैमान घातल्याने शहरातील रस्ते जलमय झाले आहे, तर अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. सलग 3 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे सोयाबीन, कांदा, मका आणि ज्वारीचे पिके पाण्याखाली आले आहे.
खेतिया येथे शेतमालाला हमीभाव मिळत नसल्याने परिसरातील शेतकऱ्यांनी आंदोलन केले. शासनाने मकासाठी हमीभाव 2400 रुपये जाहीर केला आहे. मात्र शेतकऱ्यांना केवळ 1000 ते 1200 रुपये भाव देण्यात येत आहे. यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला. नंदुरबार तालुक्यातील आदिवासी महिला लाभार्थ्यांसाठी राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजना अंतर्गत विविध योजनांचा लाभ मिळविण्याची संधी उपलब्ध झाली आहे. या योजनांसाठी दिनांक 28 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर या कालावधीत ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत असल्याची माहिती तळोदा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प प्रकल्प अधिकारी यांनी दिली आहे. मुसळधार चरसला आणि होत्याचे नव्हते हरून गेला अशी स्थिती अवकाळी पावसाने आणून ठेवली आहे. सलग तिसऱ्या दिवशी जिल्ह्यात पाऊस झाला. सोमवारी दुपारी झालेल्या मुसळधार पावसाने तर अक्षरशः कहरच केला. साधारणतः तासभर सुरू असलेल्या पावसाने सर्वत्र जलमय स्थिती झाली. शेतांमध्ये पाट वाहिले, पिकं आडवी झाली. शहरी भागात चौकांमध्ये रस्त्यांवर गुडघ्याभर पाण्यातून वाट काढावी लागली. मका, सोयाबीन, कापूस, मिरची पिकं वाया आणण्यात जमा आहेत, तर केळी आणि पपईची झाडेही आडवी पहिली. पिंपळनेरसह परिसरात शेतकऱ्यांचा यंदाचा खरीप हंगाम पूर्णपणे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. काढणीच्या तोंडावर ऐनवेळी झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतशिवारातील सोयाबीन आणि मका पिके अक्षरशः भिजून मातीमोल झाली आहेत. यामुळे पिकांची गुणवत्ता तर ढासळलीच, पण शेतकऱ्यांचे आर्थिक गणितही पूर्णपणे कोलमडले असून ते सध्या मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहेत. हवामान आधारित फळपीक विमा योजनेचा नोंदणीसाठी आवश्यक असलेले ई पीक पाहणी ॲप ठप्प पडल्याने यावल तालुक्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. ॲप बंद असल्यामुळे अनेक शेतकरी विमा नोंदणीपासून वंचित राहण्याच्या भीतीत आहेत. यंदाच्या अतिवृष्टी व पूरस्थितीमुळे खरीप हंगामाचा पूर्ण बोजावारा उडाला आहे. परिणामी अभियांत्रिकी, वैद्यकीय, कृषी, औषध निर्माणशास्त्र, विधी आदी उच्च शिक्षण घेणाऱ्या त्यांच्या पाल्यांचे वार्षिक शैक्षणिक शुल्क भरणे दुरापास्त ठरत आहे. शासनाने शैक्षणिक फी 100% माफ करावी अशी मागणी रावेर येथील शेतकऱ्यांनी केली आहे. पारोळा तालुक्यातील टिटवी तांडा येथील शेतकऱ्याने कर्जाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना सोमवारी सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास घडली. युवराज नारायण पवार 55 असे या शेतकऱ्याचे नाव आहे. त्यांनी आपल्या शेतातील निंबाच्या झाडाला गळफास घेतल्याची घटना घडली. युवराज पवार हे शेती व्यवसाय करीत होते. त्यांनी शेतीसाठी कर्ज घेतले होते. मात्र सततच्या नापिकीमुळे तसेच अवकाळी पावसामुळे शेतातील उत्पन्न न आल्यामुळे ते हताश होते. दरम्यान त्यांना पारोळा येथील कुटीर रुग्णालय येथे दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले.
चाळीसगाव तालुक्यातील पिपरखेड शिवारात गायी चरत असताना जमिनीवर पडलेल्या वीज तारांचा धक्का लागून तीन गायांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना रविवारी सकाळी 10 वाजता घडली. यात मालकाचे 2,40,000 रुपये किमतीचे नुकसान झाले. या प्रकरणी चाळीसगाव ग्रामीण पोलिसात नोंद करण्यात आली.
संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान सन 2023-24 अंतर्गत जिल्हास्तरीय पुरस्कारांचे वितरण सोमवारी जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अजीज शेख यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते जिल्हा परिषदेत झालेल्या एका कार्यक्रमात करण्यात आले. यामध्ये शिरपूर तालुक्यातील अर्थे बुद्रुक प्रथम, चौगाव तालुका धुळे द्वितीय, तर साक्री तालुक्यातील शेलबारी ग्रामपंचायत तिसऱ्या क्रमांकाचे पुरस्कार देण्यात आले. फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयातील महिला वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या सहभाग व दरम्यान झालेल्या गंभीर प्रशासकीय त्रुटींच्या पार्श्वभूमीवर तातडीने उच्चस्तरीय चौकशी करण्याबाबतचे निवेदन धुळ्यात शिंदेसेनेच्या महिला आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांना सोमवारी देण्यात आले. धुळे तालुक्यातील कुंडाणे वार आणि साक्री तालुक्यातील दहिवेल येथे 24 ते 26 ऑक्टोबर दरम्यान धाडसी घरफोडी झाली. दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये नागरिक बाहेरगावी गेल्याची संधी साधून चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून सोने चांदीचे दागिने आणि रोकड असा मिळून तब्बल 2.5 लाख रुपयांहून अधिक किमतीचा ऐवज लंपास केला आहे. पिंपळनेर शहरातील मुचीगल्ली नाना चौक परिसरात बंद पाईपलाईन गटारीचे निकृष्ट काम केल्यामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्य आणि घरांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न झाला आहे. गटारीतील पाणी जमिनीत मुरत असल्यामुळे नागरिकांच्या नळात पिण्याचे गढूळ पाणी येत आहे, ज्यामुळे आरोग्य समस्या वाढल्या आहेत.
गजानन महाराज की जय अशा घोषणा देत शनिवारी अमळनेरहून 13वी शेगाव पायवारी भक्तिभावाने आणि उत्साहात मार्गस्थ झाली. अभिषेक GM Sonar नगर येथील गजानन महाराज मंदिरात पहाटे 5 वाजता महालक्ष्मी महाआरती, भजन व महाप्रसादाने या वारीचा शुभारंभ झाला. त्यानंतर संत गजानन महाराजांची पवित्र पालखी जयघोषात निघाली. चोपडा तालुक्यातील धानोरा या सोमवारी सकाळी बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावर परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने एकत्र आले व रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. पारोडा शहरात पारोडा एरंडोल विधानसभा मतदारसंघाच्या शिंदे सेनेचा मेळावा माजी आमदार चिमणराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व आमदार अमोल पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला. भुसावळ तालुक्यातील वेल्हाळे परिसरातील स्थानिकांचा रोजगाराशी निगडीत महत्त्वाचा प्रश्न अखेर सुटला आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार स्थानिकांना राख उचलण्यास परवानगी देण्यात आली आहे. मात्र परवानगी मिळूनही राख वाहतुकीसाठी नेलेल्या गाड्या पुन्हा थांबवण्यात येत असल्याने स्थानिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. भुसावळ येथील जुना सातारा परिसरातील शहीद नरेंद्र महाजन स्मारक ते मरीमाता मंदिर पुलापर्यंतच्या 150 मीटर रस्त्याचे दीर्घकाळ प्रलंबित असलेले काँक्रिटीकरणाचे काम सोमवार 27 ऑक्टोबरपासून सुरू झाले आहे. कामाच्या काळात रस्त्याची एक बाजू वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आली असून दुसऱ्या बाजूने एकतर्फी वाहतूक सुरू आहे. परिणामी वाहनांची गर्दी वाढल्याने कोंडी निर्माण होत आहे.
जाहिरात किंवा बातमी देण्यासाठी आमच्या व्हॉट्सॲप नंबर 8669472127 या नंबरवर मेसेज करा.